मिरजेतील मिशन हॉस्पिटल कर्मचारी यांचा पगार मागील 3.5 वर्षांपासून मिळाला नाही. याच्या निषेधार्थ आज मिशन हॉस्पिटल कर्मचारी यांनी व्यवस्थापकांच्या घरावर मोर्चा काढला. यावेळी कर्मचारी फार आक्रमक होते. हॉस्पिटल बंद पाडण्याचा डाव काहींनी रचला आहे आणि त्यासाठी बाहेरील काही डॉक्टर्स आपली ताकद लावून त्यासाठी वित्तपुरवठा करीत असल्याचा आरोप कर्मचाऱ्यांनी केला आहे. मागील अनेक वर्षांपासून व्यवस्थापन कर्मचाऱ्यांची दिशाभूल करून त्यांना कोणताही पगार देत नाही. या व्यवस्थापनाला हे कामगार नको असून महापालिकेचे कामगार भाडेतत्वावर पाहिजे असल्याचा आरोप कर्मचाऱ्यांनी केला आहे. या मिशन हॉस्पिटलमध्ये काम करणारे जवळपास 17 कर्मचारी यांचा तणावामुळे मृत्यू झाला आहे. याचेही गांभीर्य या प्रशासनाला नाही. जर आम्हाला लवकर न्याय मिळाला नाही तर आम्ही प्रत्येक व्यवस्थापकाच्या घरावर मोर्चा काढू, त्यांना घेराव घालू आणि त्यांच्या गाड्या अडवू, असा इशाराही कर्मचाऱ्यांनी दिला. व्यवस्थापनाने स्वच्छ मनाने कारभार करावा आणि कामगारांना न्याय द्यावा. बाहेरील डॉक्टरांची मदत करण्याचे काम थांबवावे, अन्यथा कायद्याचे उल्लंघन करून आमचे हक्क मिळवू, असा इशाराही कर्मचाऱ्यांच्या वतीने देण्यात आला.
गेली 3.5 वर्ष झालं वॉनलेस हॉस्पिटल बंद स्वरूपात या आणि कामगारांचे पगार थकीत करून व्यवस्थापनाचा जो मानस आहे आज तो दिसत आहे. कारण गेले 3-3.5 वर्ष आमच्याकडे पैसे नाहीत असं सांगण्यात येत होतं आणि जोपर्यंत पैशाची उपलब्धता होत नाही तोपर्यंत आम्ही काय तुम्हाला पैसे देत नाही. परंतु आत्ता दारात येऊन पैसे उभारले असताना देखील या व्यवस्थापनाला, हॉस्पिटलला कामगारांना जे काही पगार द्यायचे आहेत ते ते घेऊन देण्याचं पण इच्छा होत नाही आहे. कारण जी काय डॉक्टर लॉबी जी बाहेरची आहे ती त्यांना हे हॉस्पिटल चालू करण्यास न होण्यासाठी सर्वतोपरी ताकद लावत आहे, वित्तपुरवठा देत आहे, बाकीचा जो काही सपोर्ट आहे तो देत आहे आणि त्या अनुषंगानं इथलं व्यवस्थापन काम करत आहे. दुसरी गोष्ट, हे व्यवस्थापनाचा मानस असा आहे की इथला जो कामगार आहे तो मेला पाहिजे आहे आणि महापालिकेचे काही लोक इथं आणून कामाला कामाला देण्याला महिन्याच्या 35,000 रुपये या भाडेतत्वावर, म्हणजे याच्यातनं स्पष्ट त्यांचा मेसेज आम्हाला आलेला आहे. त्यामुळं आता हे आंदोलन आम्ही चालू केलेलं आहे की आमचा जो काय कामगार आहे तो मेला पाहिजे आणि हिनी भाडं या संस्थेचं, या जमिनीचं खाल्लं पाहिजे, हा मानस त्यांचा आम्हाला दिसून आलेला आहे. त्या अनुषंगानं आम्ही हे हत्यार जे काही आंदोलनाचं आहे, धडक मोर्चाचं आहे, हे असंच चालू राहणार जोपर्यंत आमचा हक्क अधिकार मिळत नाही. आता जरी आम्ही धडक मोर्चा काढला, इथनं पुढे ठिय्या आंदोलन करणार आणि घर आणि जिथं गाड्या दिसतील, जिथं अधिकारी दिसतील तिथं आम्ही घेराव घालणार त्यांना आणि त्याच्याबद्दल जाब विचारला जाणार. त्यासाठी आम्हाला कुठल्याही पायरीला गेलं तर, कारण पगार आमचा अधिकार आहे. गेले 3.5 वर्ष आमचे 17 ते 18 कामगार वारलेले आहेत आणि बरेच कामगार नैराश्यात गेलेले आहेत की या पगाराच्या विमोचनामुळे. आणि जर ह्या पाषाण हृदयी व्यवस्थापनाला, संचालकाला खरोखर पाझर फुटत नसेल तर अतिशय दुर्दैवी असं आम्ही आहे. आणि ह्यासाठी आम्ही जे काय आज धडक मोर्चा काढलेला आहे, पूर्ण परवानगीनं काढलेला होता, परंतु काही अंशतः आम्हाला तो मिळाला आणि जमावबंदीमुळे आम्हाला थोडंसं त्यांनी हे घातले, नियम घातलेले आहेत. तरी देखील आम्ही काय गप बसणार नाही. आम्ही ठिय्या आंदोलन करणार. जे जे काही आम्हाला बाबासाहेबांनी जे मूलभूत हक्कासाठी लढण्यासाठी हत्यार दिलेलं आहे त्या सर्व, आणि आमच्या संपर्कामध्ये बाहेरचे भरपूर युनियन्स आहेत, बाहेरचे सगळे जनता आमच्यासोबत आहे. म्हणून मी आज या तुमच्या माध्यमातून व्यवस्थापनाला इशारा देतोय, तात्काळ निर्णय घ्या आणि आमचे जे 3.5 वर्षाचे काम जे काही पगार आहेत ते तात्काळ द्या, अन्यथा सर्व कामगार इतका त्रस्त आहे, इतका रोषामध्ये आहे की तुम्हाला त्याचं सामोरे करता येणार नाही. म्हणून तुम्ही इथून लपून काम करायला लागलाय आणि लपून तुमचा मानस साध्य करण्याचा प्रयत्न करायला आहे. मी या इथून मी तुम्हाला परत एक वॉर्निंग देतो, व्यवस्थापनानं खरोखर स्वच्छ मनाने येऊन ते कारभार करावा आणि.